नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी विचार केलाय का तारक मंत्र तीर्थ करूनही काही लोकांना फायदा का होत नाही? खूप जण मला म्हणतात मी उपाय केला पण बदल जाणवला नाही, काही फरकच पडला नाही, स्वामींनी आम्हाला काही संकेतच दिला नाही. आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची आणि एक अतिशय सूक्ष्म गोष्ट जी 90% लोक चुकवतात आणि ही चूक झाली तर तारक मंत्र तीर्थ फक्त पाणीच राहतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमची ही चूक नक्कीच सुधरेल आणि कोणती चूक तुम्ही करता हे तुमच्या लक्षात देखील येईल. तारक मंत्र म्हणजे काय? तारक मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ. हा मंत्र उच्चारताना फक्त शब्द नाही तर श्रद्धा, विश्वास आणि मन शांत असणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच तोच मंत्र असूनही परिणाम सगळ्यांना सारखा मिळत नाही. तारक मंत्र हे आपण स्वामींना नाही तर आपण स्वतःसाठी ते म्हणत असतो, कारण तारक मंत्रामध्ये ती शक्ती आहे, ती ताकद आहे की आपलं मन स्थिर करतं आणि आपल्याला एक खूप मोठी अशी ताकद मिळते. मन आपलं खंबीर होतं, प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची एक ताकद त्या तारक मंत्रामध्ये असते. कारण तारक मंत्राच्या पहिल्याच ओळी आहेत की निशंक होई रे मना, निर्भय होई मना. आपणच आपल्या मनाला सांगत आहोत की निशंक हो आणि निर्भय हो, कारण की स्वामींचा बळ तुझ्या पाठीशी आहे. तर ते आपल्या मनाला मजबूत आणि स्ट्रॉंग करण्यासाठी आपण हे तारक मंत्र म्हणत असतो. तारक मंत्र म्हणत असताना मनामध्ये विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे. मी सांगते म्हणून तुम्ही करताय तर असं करू नका. तुमच्या मनामध्ये विश्वास असला पाहिजे, स्वामींबद्दल श्रद्धा असली पाहिजे, जी सेवा करताय त्याबद्दल तुम्हाला विश्वास असला पाहिजे, तरच ती सेवा त्याचे तुम्हाला फायदे मिळतात, तरच ती सेवा तुमची फलदायी ठरते. तारक मंत्र म्हणत असताना मन शांत असणं खूप महत्त्वाचं आहे. मन शांत असेल, आपलं मन स्वामींजवळ एकाग्र झालं असेल, त्यांच्या चरणावर आपण लीन झालो असेल, तरच या तारक मंत्राचे आपल्याला फायदे दिसतात. स्वामींच्या तारक मंत्राचं तीर्थ कशा पद्धतीने तयार करायचं हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यावरती शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ देखील मी दोन्ही व्हिडिओ यावरती अपलोड केलेले आहेत आणि शॉर्ट्स व्हिडिओला तुम्ही एवढं भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता की कशा पद्धतीने तारक मंत्र तयार करायचं. थोडक्यात मी इथे तुम्हाला सांगते, एका ग्लासमध्ये तुम्ही पाणी घ्या, ग्लासचं तोंड थोडं पसरट असलं पाहिजे अशा पद्धतीचं ते ग्लास घ्या, त्यामध्ये पाणी घाला, स्वच्छ पाणी घ्या, स्वच्छ पेला घ्या आणि मग तारक मंत्राला तुम्ही बसा. एक अगरबत्ती लावायची आहे आणि अगरबत्ती अशा पद्धतीने ॲडजस्ट करून ठेवायची की अगरबत्ती जेव्हा त्याची विभूती तयार होते, ती विभूती खाली पडते, ती बरोबर त्या पाण्यामध्ये पडली पाहिजे. अशा पद्धतीने आपण अगरबत्तीला ॲडजस्ट करून लावायचं आहे. तर ते कशा पद्धतीने लावायची हे मी सगळं त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर विभूती जी आहे बरोबर पाण्यामध्ये पडली पाहिजे अशा पद्धतीने ती अगरबत्ती तुम्हाला ठेवायची आहे, तरच त्याचा उपयोग होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला अगरबत्ती आणि एका पेल्यात पाणी घेऊन बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला तारक मंत्राला सुरुवात करायची आहे. तारक मंत्र संकल्प घेऊन तुम्ही म्हणा, कोणत्याही गोष्टीचा आधी संकल्प घ्यायचा, कोणतीही सेवा करत असताना संकल्प घ्यायचा आणि मग सेवा करायची. कमीत कमी 11 वेळा तरी तुम्ही तारक मंत्र म्हणा. 2 1 जरी म्हटला तरी काही उपयोग होणार नाही. कमीत कमी 11, जास्तीत जास्त 51, 21 या संख्येमध्ये तुम्ही तारक मंत्र म्हणा. आता तारक मंत्रासाठी तुम्ही पाणी घेतलेलं आहे, अगरबत्ती लावलेली आहे, तुम्ही तारक मंत्राला बसलेला आहात, संकल्प घेतलेला आहे, सगळं तुमचं झालेलं आहे. पण लक्षात ठेवा, ही पद्धत करत असताना एक गोष्ट मनात नक्की ठेवा, जी पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे की तुम्ही कोणती चूक करता. हीच तुमची चूक मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तारक मंत्र म्हणत असताना कोणती चूक करता. तर तुम्ही तीर्थसाठी पाणी घेतलेलं आहे, अगरबत्ती लावलेली आहे, संकल्प घेतलेला आहे, तुम्ही तारक मंत्र म्हणताय, तरी सुद्धा तुम्हाला त्या तारक मंत्राचा काहीच फायदा झाला नाही, काहीच तुम्हाला फलप्राप्ती त्या तीर्थाची झालेली नाही. आता खरी गोष्ट आहे का, सर्वात मोठी चूक जी तुम्ही करता ती मंत्र म्हणताना. मंत्र म्हणत असताना मन दुसरीकडे आणि आपण बसलोय स्वामींच्या समोर, पण तुमचं मन दुसरीकडेच भटकत आहे. आता गॅसवरती आपण काय ठेवलेलं आहे, घरात कुठली कामं राहिलेली आहे, किंवा बाहेर काय चाललेलं आहे, किंवा आता आपलं उद्याचं नियोजन काय आहे, हे आपण विचार करतोय. पण आपण बसलोय कशासाठी? तारक मंत्र म्हणण्यासाठी. तारक मंत्र तीर्थाचा काहीतरी आपल्या जीवनात उपयोग व्हावा, त्याचं फळ आपल्याला काहीतरी मिळावं, यासाठी आपण बसलेलो आहोत. पण आपलं मन दुसरीकडे भटकत आहे, आपण दुसरंच काहीतरी विचार करतोय. तर ही सर्वात मोठी चूक आहे की आपण तारक मंत्र म्हणत असताना आपलं मन एकीकडं आणि आपण करतोय सेवा, पण आपलं मन दुसरीकडेच फिरत आहे. घाईघाईत आपण जी सेवा करतो, दुसरी चूक आहे ही की आपण घाई गडबडीत आपल्याला पटकन ही सेवा संपवायची आहे आणि तिथून उठायचं आहे. कसं तर गडबडीत एकदम फास्ट म्हणायचं आणि उठायचं, तर असं करू नका. श्रद्धेपेक्षा औपचारिकता जास्त असते आपली, तर त्यामुळे जी काही आपण सेवा करतोय तर ती मनापासून करायची. तुम्हाला 21 करायची नाही ना, तुमच्याकडे वेळ नाही, नका करू तुम्ही 21, खूप गडबड आहे आणि वेळच नाही, पण तुम्हाला सेवा करायची आहे, करू नका 51, 21 करू नका, 51 करू नका, पण मनाने 11 तरी करू शकता तुम्ही. एक 10 मिनटं तरी तुम्हाला मिळू शकतात 11 करण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही त्याला, एक 10 ते 15 मिनटं लागतील तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणण्यासाठी. तेवढा वेळ तर आपण बसू शकतो, तेवढा वेळ तर आपण मन एकाग्र करू शकतो. आपलं मन वळतं दुसरीकडे, पण परत त्याला ओढून तिथेच आणायचं, आपण तारक मंत्रावरच आपण आणायचं परत आपल्या मनाला. मी असं नाही म्हणत की तुम्ही मन एकाग्र करायला पाहिजे, एका सेकंदासाठी सुद्धा मन आपलं इकडं तिकडं गेलं नाही पाहिजे. आपलं मन आहे चंचल आहे, ते इकडं तिकडं जाणारच, मनामध्ये विचार येणारच, पण जर ते विचार आले तर परत त्या मनाला ओढून परत तारक मंत्रावरच आणायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपलं पूर्णपणे लक्ष तारक मंत्रावर केंद्रित करायचं आहे. घाई गडबडीत तारक मंत्र म्हणायचा नाही, पूर्णपणे स्वामींवर लक्ष देऊन, लक्ष केंद्रित करून आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. इथेच आपण ही सेवा करण्यासाठी खूप कमी पडतो, त्यामुळे आपल्याला तारक मंत्राचा काहीच उपयोग होत नाही. स्वामी समर्थांचा असा उपदेश आहे की भाव शुद्ध असेल तर शब्द आपोआप आपल्याला शक्ती देतात. ती शक्ती, ती ताकद स्वामी आपल्याला आपोआप देत असतात. आपल्या मनातला भाव जर शुद्ध असेल. दुसरं कुणीतरी सांगतायत, दुसऱ्यांना त्या सेवेचा फरक पडलेला आहे म्हणून आपण बसलोय, पण आपल्या मनामध्ये श्रद्धा अजिबात नाही, आपल्या मनामध्ये त्याविषयी भाव नाही, तर तुम्हाला स्वामी कसं त्या सेवेची फलप्राप्ती तुम्हाला देतील, कसं त्या सेवेमधून तुम्हाला आशीर्वाद मिळेल. स्वामी भाव बघतात. स्वामी कोणत्याही पदार्थांचे, कोणत्याही वस्तूंचे भुकेले नाहीत, ते मनातला भाव बघतात. मनातला भाव शुद्ध असेल तर सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्याच घडत असतात. जर हे 3 नियम तुम्ही पाळले तरच तारक मंत्र तीर्थ तुमच्यासाठी प्रभावी ठरणार. मन शांत ठेवा. तारक मंत्राला बसण्या अगोदर तारक मंत्र सुरू आहे, मन एकदम शांत ठेवायचं आहे. सगळं लक्ष स्वामींवर, स्वामींच्या तारक मंत्रावर, आणि रोज एकच वेळ निवडायची आहे. रोज उठून वेगवेगळ्या वेळेवर बसायचं नाही. एक वेळ तुम्ही निवडलेली आहे ना, सकाळी 8 वाजता किंवा सकाळी 9 वाजता किंवा संध्याकाळी 6 वाजता, ती एकच वेळ. 11 दिवस तुम्ही सेवा करणार आहात तर 11 दिवस त्याच वेळेवर तुम्हाला बसायचं आहे. असं म्हटलं जातं की आपण ज्या वेळेत सेवेसाठी बसतो, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसऱ्या दिवशी स्वामी त्या वेळेवर आपली वाट बघत असतात, त्यामुळे ती वेळ चुकवायची नाही. हीच तर खरी गुरुकिल्ली आहे की टाइम परफेक्ट पाहिजे, त्याच वेळेत बसलं पाहिजे, मन एकाग्र झालं पाहिजे त्या सेवेमध्ये आणि मनातला भाव शुद्ध असला पाहिजे. तर आपल्याला फायदे कधी दिसायला लागतात? खूप लोकांना विचारलं तर ते सांगतात की मन हलकं वाटतं. जेव्हा आम्ही तारक मंत्र म्हणतो तेव्हा मन खूप हलकं वाटतं, एक समाधान वाटतं, घरामध्ये शांतता जाणवते आणि अडचणीवर धीर येतो, संयम येतो मनामध्ये आणि एक वेगळ्या प्रकारचं धाडस आणि ऊर्जा, शक्ती, ताकद मिळते प्रत्येक संकटांना, समस्यांना सामोरे जाण्याची. आपल्याला फळ मिळते, फायदे होतात, हे सगळं हळूहळू होतं पण निश्चिंत होतं. त्यामुळे आपण स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवायचा. त्यामुळे हा उपाय करत असताना चुका टाळा आणि स्वामीवर श्रद्धा ठेवा. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा व्हिडिओ शेअर करा, कुणाच्या तरी आयुष्यात शांतता यायला मदत होईल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.